Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांना मंत्रिपद मिळण्यासाठी लक्ष्मी आईला साकडे. भंडाऱ्याची उधळण करीत भाविकांनी केला लक्ष्मी मातेचा जयघोष. आषाढ अमावस्येनिमित्त शहरातील रामवाडी येथे लक्ष्मीआई यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रामवाडी परिसरातून पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली होती. घोड्यांच्या बग्गीत असलेल्या लक्ष्मी मातेच्या मूर्तीने सर्वांचेच लक्ष वेधले. भंडाऱ्याची उधळण आणि लक्ष्मी मातेचा जयघोष करीत भाविक मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले होते. विकासात्मक कामाने शहराचा कायापालट करणारे आमदार संग्राम जगताप यांना भविष्यात मंत्रिपद मिळण्यासाठी लक्ष्मी आईला साकडे घालण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. वर्चस्व ग्रुपचे सागर मुर्तडकर आणि इंगळे प्रतिष्ठानचे विकी इंगळे यांच्या हस्ते मिरवणुकीच्या प्रारंभी नारळ फोडण्यात आला. दरवर्षी लक्ष्मीआई यात्रा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तसेच यात्रेच्या आदल्या दिवशी रामवाडीत यात्रेनिमित्त भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा वाटपाचा प्रारंभ मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश मसे पाटील, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, माजी नगरसेवक सचिन जाधव, माजी नगरसेवक भाऊसाहेब उनवणे यांच्या उपस्थितीत झाला. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांनी भंडाऱ्याचा लाभ घेतला. हा लक्ष्मी यात्रा उत्सव यशस्वी करण्यासाठी प्रकाश वाघमारे, सागर साठे, सतीश साळवे, दीपक साबळे, सुरेश वैरागर, अश्विन खुडे, पप्पू पाटील, दीपक सरोदे, किशोर उल्हारे, दीपक लोखंडे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.